दिवा चौकाचे नामांतर छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करावे अशी मागणी मनसेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांनी केली असून येत्या 10 ऑगस्टला दिवावासियांच्या साक्षीने या चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करणार असल्याची घोषणा मनसेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांनी केली आहे. दिवा शहरातील प्रमुख ठिकाण असणाऱ्या दिवा चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करण्यात यावे अशी मागणी दिवा शहरातील तमाम शिवप्रेमी जनतेकडून वारंवार करण्यात येत आहे. मात्र पालिका प्रशासनाकडून चौकाच्या नामकरणास दिरंगाई होत असल्याचा आरोप करत मनसेचे प्रकाश पाटील यांनी बुधवारी दिवा चौक येथे भगवा झेंडा स्थापित करून येत्या 10 ऑगस्टला दिवा चौकाचं नामकरण दिवावासियांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करणार असल्याची घोषणा पाटील यांनी केली आहे. यावेळी दिवा शहरातील सर्व शिवप्रेमी जनतेने तसेच सर्व सामाजिक संस्थांनी एकत्र यावे असे आवाहनही प्रकाश पाटील यांनी केले आहे.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभागाध्यक्ष प्रकाश पाटील. आज मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की आमच्या दिव्यातल्या सर्व नागरिकांच्या मनात असलेला हा जो दिवा चौक आहे, या चौकाला नाव कोणाचं द्यायचं याच्यापासून खूप जणांचे श्रेयवाद आणि याच्यापासून खूप जणांचे राजकारण देखील झालं. काही जणांनी या चौकामधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पैसे खाऊन लोकांना मोफत छत्र्या, मोफत वह्या वाटण्याचा देखील त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आज या चौकामध्ये लावून येणाऱ्या 10 ऑगस्टला या चौकाचं नामकरण करणार आहे. त्यासाठी आम्ही दिव्यातील सर्व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव मंडळ, त्यानंतर गणपती उत्सव मंडळ, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव मंडळ या सर्व मंडळांना आम्ही भेटून, तसेच संत रोहिदास मित्रमंडळवारी काही आहेत सर्वांना आम्ही भेटून या चौकाचे नामकरण करण्यासाठी येत्या 10 ऑगस्टची त्यांना निमंत्रण पत्रिका तर देणारच आहे. पण मी आज तुमच्या प्रसारमाध्यमातून दिव्यातील सर्व नागरिकांना सांगेन, येत्या 10 ऑगस्टला दुपारी 12 वाजता या चौकामध्ये तुम्ही सर्वांनी सामील व्हा. या चौकाला आपल्याला नामकरण द्यायचं आहे, कारण आपलं अस्तित्व असलेला हा दिवा चौक, या चौकामध्ये आपलं कोणीही पाहुणा आला तरी आपल्याला सांगावं लागतं कुठे आहे, तर वाईन शॉपच्या समोर आहे. तर आता याच्या आधी वाईन शॉपच्या समोर आहे न सांगता इथे या चौकाचं जो महाराजांचं नाव देण्यात येईल त्यात आपण ॲड्रेसमध्ये सांगायचं की आम्ही महाराजांच्या या चौकामध्ये उभे आहोत, तिथे तुम्ही सर्वांनी या. आणि आता मी जाहीरपणे सर्वांना आमंत्रण करतो की येत्या 10 ऑगस्टला सर्वांनी इथे यायचं आहे. 12 वाजता या चौकामध्ये महाराजांच्या नावाचा एक फलक लावण्यात येईल. राहिलेल्या महाराजांचं जे स्मारक आहेत त्याचे पैसे कोणी कुठे गायब केले ते आम्ही तर नंतर शोधूनच काढू. आणि मी माझे जेवढे विरोधक देखील आहेत, बाकी सर्व पक्षांना मी आमंत्रण करतो की तुम्ही येत्या 10 ऑगस्टला 12 वाजता या चौकामध्ये यायचं आहे. आपण सर्व दिवेकर एकजुटीने या चौकाचं नामकरण करू. ही सर्व दिवेकरांची इच्छा आहे आणि माझी देखील तीच इच्छा आहे.
दादा, नेमका जो करोडोची निधी होती ती निधी पास झालेली आहे, पण आता तरी देखील सुद्धा या कामाची सुरुवात का होत नाही?
ही निधी माननीय उपमुख्यमंत्री 2023 साली मुख्यमंत्री असताना त्यांनी घोषणा केली होती का या चौकामध्ये अश्वरूढ पुतळा बनवणार, पण तो अश्वरूढ पुतळ्याच्या जागी यांनी इथे चिमणी पाखरं आणून लावलेली आहेत. त्या पुतळ्याचे पैसे गेले कुठे या प्रश्नाचं उत्तर आज हा झेंडा आम्ही भगवा जो झेंडा घेतलेला आहे तो नुसताच भगवा झेंडा नसून या चौकापासून ह्याच्या पुढे दिव्यावर होणारे प्रत्येक अन्याय या संघर्ष म्हणून हा झेंडा इथे लावणार आहे. या झेंड्यालाच आम्ही वंदन करून, या चौकाला वंदन करून याच्या पुढे दिव्यामध्ये जेवढे आंदोलन होतील ते इथूनच होणार.